पा काय हरभऱ्याची भाजी. माय कायच करायला ना खायचं, लस पतली. हाय, या हरभऱ्याची भाजी खायले. हरभऱ्याची भाजी आज आणली मी. हरभऱ्याची भाजी एवढीशीकच आणली म्हणा, उलचीकच आणली एवढीशी. पाणी काय बोला ताई, झाले का चहा पाणी? अरे बाबा नाही, चहा पाणी चहा आज केलाच नाही मी. तुमचं झालं की नाही ताई? रीता ताई, चहा पाणी झालं की नाही? ताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you, धन्यवाद. हाय, नमस्कार मित्रांनो. अजून पण खोकला काही गेला नाही बरं. हाय नमस्कार, कशा आहात? मजेत आहात ना? तर या खायला. काय ओळखा बरं, पटापट ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा की कायची भाजी आहे. सांगा लवकर पटापट मित्रांनो, कशाची भाजी असणार सांगा बरं. कमेंट करा, नुसतं पाहू नका बरं, कमेंट पण करा आणि कमेंटमध्ये सांगा पहिले की भाजी कशाची आहे. तर बोला ताई, झालं की नाही तुमचं चहा पाणी? काय करून राहिल्या तुम्ही पण सांगा नक्की कमेंट करून. मित्रांनो व्हिडिओ कुठून बघून राहिले नक्की पटापट कमेंट करून सांगा सर्वांनी. आपापल्या गावाची नावं सांगा, आपापली नावं सांगा, कुठून लाईव्ह बघून राहिले ते पण सांगा, लाईव्ह कुठून आले तर ते पण सांगा. प्लीज कमेंट करा, पटापट कमेंट करा, तरच मी तुमच्या बरोबर बोलू शकणार ना. नाही तर तुम्ही मला पाहसाल, मी तुम्हाला पाहणार आणि कमेंट काहीच नाही, मग कसं काय बोलणार मी, तुम्हीच सांगा. या हरभऱ्याची भाजी खायला. मी हरभऱ्याची भाजी निवडून राहिली आता. काय म्हणाले ताई? ताई तुमच्या सर्व कलाकार तुमचे तुमच्या सर्व कलाकार खूप खूप शुभेच्छा. आमच्या सर्व कलाकारांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद ताई, thank you. असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो. ताई असं सपोर्ट करत राहा, असेच कमेंट करत राहा आणि व्हिडिओला पण सपोर्ट करत राहा. खूप मेहनत करावं लागते हो ताई. व्हिडिओ बनवायचं म्हटलं ना तर खरोखर खूप मेहनत करावी लागते, स्टोरी लिहावी लागते. सर्व आपले जे कलाकार आहेत ना ते सर्व शेतमजूर आहे, सर्व मजूर आहेत. कोणी असं नाही की बुवा जॉब करणारे आहेत का नोकरीवाले आहेत का पैसेवाले आहेत, काहीच नाही. सर्व मजूर आपले कामधंदा करणारे आहेत, मजूर आहेत. तर सर्वांचा वेळात वेळ घ्यावा लागते, सर्वांच्या वेळाचा विचार करून व्हिडिओ बनवा लागते. तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता, धन्यवाद. आणि सर्वांचा विचार करून व्हिडिओ बनवा लागते की जसं दर रविवारी व्हिडिओ बनवतो आम्ही मित्रांनो, कारण की रविवार दिवस हा एकच दिवस असा असते की तो सुट्टीचा दिवस असते आणि आमच्या व्हिडिओमधील मुलांना पण सुट्टी असते, तुमच्या दाजीला पण सुट्टी असते आणि मला पण <laughs> सुट्टी म्हणा रविवार दिवशी, कारण की माझे जे काम आहे ते आधीच मी आदल्या दिवशी सगळे घरचे कामं पण सगळे कामं पण अटपून घेत असते. आणि तुमच्या दाजीला पण रविवारी सुट्टी असते, बिचाऱ्यांना एकच दिवस सुट्टी असते, पण त्या दिवशी पण तुमची दाजी रिकामी बसत नाहीत बरं. आणि कोण आलं? कृष्णा नावकार. उद्या आहे का नाही मग व्हिडिओ? आहे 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 मित्रांनो, उद्या व्हिडिओ आहे. आणि या बारीचा व्हिडिओ आहे ना, या वेळेचा व्हिडिओ आहे ना एकदम मजेदार होणार, म्हणजे फुल टू धम्माल कॉमेडीच कॉमेडी राहणार. मागच्या व्हिडिओमध्ये ना कसं सस्पेन्स व्हिडिओ बनवला होता, मागचा व्हिडिओ मी सस्पेन्स होता आणि त्याच्यामध्ये ॲक्शन होता, ड्रामा होता, सस्पेन्स होता, इमोशनल होते, म्हणजे सर्व कॅटेगरीवर बनवला होता व्हिडिओ. पण या वेळेचा व्हिडिओ आहे ना फुल टू धमाल कॉमेडीच कॉमेडी, सर्व येड्यांचाच बाजार आहे. <laughs> तर सर्वांनी व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, लाईक करत जा यार. लाईक का बरं करत ना तुम्ही सर्वजण? व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करत नाही, असं का बरं? तर सर्वांनी व्हिडिओ बघा प्लीज आणि व्हिडिओला लाईक पण करा, सपोर्ट करत राहा. सपोर्ट काय, तुमचं सपोर्ट म्हणजे एक लाईकच असते ना, आणि तुमच्या <laughs> सपोर्टमुळे सर्व काही होणार, तुमच्या सपोर्टमुळे पण आणि माझ्या मेहनतमुळे पण, असं काही नाही बरं. Thank you. पहिले काय ट्रेलर टाकजा बरं. हो हो, अरे देवा, ट्रेलर टाकजा बरं. ठीक आहे, मोबाईल पडला होता आमचा. पहिले ट्रेलर टाकजा बरं. बरं, पहिले ट्रेलर टाकू व्हिडिओचं, नंतर यावेळेचं ट्रेलर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. यावेळेचं म्हणजे मागचं ट्रेलर कसं वाटलं होतं मागच्या व्हिडिओचं, चांगलं होतं ना कृष्णा? कसं वाटलं होतं तुम्हाला ट्रेलर ते? आणि कृष्णा झाला की नाही चहा पाणी, काय करून राहिले कमेंट करून सांगा.
आरामशीर आरामशीर बोलू. बरं बरं, ठीक आहे. बरं बरं, तुम्ही कमेंट करा, मी आरामात बोलते तोपर्यंत. मी आरामात तेव्हाच बोलते ज्या वेळेस मी बाहेर गेली ना, त्याच वेळेस मी आरामात बोलत असते, नाहीतर मी घरी अशीच बोलत असते. आणि मला अशीच बोलायची सवय पण आहे. कृष्णा काय म्हणतात? कडक कडक. अच्छा ठीक आहे, चांगलं वाटलं होतं ना? यावेळेच पण आपण असंच ट्रेलर बनवू, एकदम मस्त जबरदस्त हटके एकदम. झालं की नाही कृष्ण चहा पाणी? तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण एवढे जण आहात लाईव्ह मध्ये, तर कमेंट करा यार, कमेंट करून बोला तुम्ही पण. मी एकटीच बडबड करते पा बरं. कृष्णा पण म्हणून राहिले की आरामात बोला, रिलॅक्स रिलॅक्स मध्ये बोला, आरामात बोला. तर मी शांततेत बोलते, तर तुम्ही तोपर्यंत कमेंट लिहा आणि माझ्यापर्यंत पाठवा. काय म्हणा ताई, तुम्ही खूप छान कलाकार आहात. Thank you ताई, धन्यवाद. पण मला असं वाटत नाही बरं मी एवढी म्हणजे चांगली कलाकार आहे म्हणून. बनण्याचे प्रयत्न करत आहे सध्या, पाहू आता काय होते. तर तुम्हाला वाटते ना मी कलाकार आहे, थोडी का असे ना माझ्यामध्ये थोडीफार कला आहेत असं तुम्हाला जर वाटत असेल तर आभार तुमचे मनापासून, धन्यवाद. थंडीमुळे मित्रांनो मला खूप सर्दी, ताप, खोकला लगातार मी 3 ते 4 दिवस झाले. आपला भ्रम एक व्हिडिओ अपलोड केला होता तो मी आणि स्टोरी व्हिडिओ अपलोड केला. त्याच्यानंतर मग मला आली होती ताप, आणि ताप पण अशी तशी नाही, लगातार 3-4 दिवस ताप होती, सर्दी, खोकला, उलट्या. मग त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवू नाही शकली, काही नाही, तब्येत खराब असल्यामुळे. तर म्हटलं चला आता, म्हटलं बा नाही नाही तर आपल्या यूट्यूब फॅमिली बरोबर थोड्या वेळ गप्पा तर मारा. आता जरा बरं वाटायला लागलं तर घशामध्ये माझा घसा वाटतच असेल तुम्हाला, थोडा थोडा आवाज पण असा खसखस येत असेल, कारण की माझा घसा बसला होता, आवाज एकदम घसघस झाला होता. त्यासाठी मी एक पण व्हिडिओ बनवले नाही 3-4 दिवसापासून. जे आधीचे व्हिडिओ होते ते अपलोड केले आणि आज पण काही बनवलं नाही. तर उद्या आपण नक्की एक मस्त स्टोरी बनवू, मजेदार.
आणि आमचे जे कलाकार आहेत ना ते पण खूप छान आहेत, खूप चांगले आहेत. एवढी धमाल मस्ती मजा करतात ना व्हिडिओ बनवताना की लयच एकदम भारी आहेत. एकापेक्षा एक भारी कलाकार आहेत आमचे. कलाकार तर आहेतच आहेत, बालकलाकार पण तसेच आहेत, ज्याली म्हणा सगळेच आहेत चांगले. आता नवीन व्हिडिओ येणार मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ बघजा, कमेंट करजा, लाईक करजा, शेअर पण करा. व्हिडिओ आवडला तर खरंच शेअर पण करत जा तुम्ही. करा पटापट कमेंट मित्रांनो, या लाईव्हमध्ये या, पटापट लाईव्हमध्ये या, कमेंट करा, कमेंटमध्ये बोला. मी भाजी निवडून राहिली, त्याचबरोबर तुमच्याबरोबर गप्पा पण मारत आहे. हे झाल्याबरोबर मला स्वयंपाक करावा लागते, तर म्हटलं चला थोडा वेळ म्हटलं गप्पा करा, बोलचाल करा आपल्या यूट्यूब फॅमिली बरोबर. तर कृष्णा काय चालू आहे? काय झालं? Comment comment comment. ताईला सुट्टी झाली वाटते. काय म्हणले कृष्णा? स्टोरी बाकी एक नंबर लिहिता तुम्ही. Thank you. <laughs> लिहिते का नाही बरं एक नंबर. <laughs> Thank you. तुम्हाला आवडते ना तेच मला खूप चांगलं वाटते, छान वाटते की बुवा चला आपले कलेची कुठेतरी कदर तरी आहे, है ना. कारण की स्टोरी लिहायची म्हटलं तर खूप वेळ लागते आणि घरातले कामं राहतात, भरपूर कामं राहतात आणि मला एकटीलाच करायला लागते. तर कधी कधी मला म्हणजे स्टोरी माझ्या डोक्यामध्ये असली तर मला ते झोप पण येत नाही लिहिताना. रात्री 12-1 वाजते, माझ्या घरचे सर्व झोपतात, माझी मुलं झोपतात, तुमचे दाजी झोपतात, पण माझं बाकी चालू असतं लिहिणं, कारण की दुसऱ्या दिवशी कामं दिसतात सर्व. काय म्हणाले ताई? ताईचा नवीन व्हिडिओ सर्वजण मिळून नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मनाला त्या बघा, त्या व्हिडिओमध्ये मनाला हलवून टाकीन अशी भावना व्यक्त केल्या आहेत. खरंच ताई, मनाला हलवून देणारी मी भावना व्यक्त केली आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि खरंच त्या व्हिडिओमधून मी हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जे लोक अरे नवराजी माझे दाजी आले तुमचे. <laughs> आले का? पहिले सांगू राहिले नवराजी आले बरे.
अहो बरं नाही वाटत, घेतलं नाही व्हिडिओ काही बनवला नाही. म्हटलं चला म्हटलं लाईव्ह तर घ्या म्हटलं.
थंडी.
थंडी.
मस्त थंडी आहे.
अरे यार, चूल तर पेटवलं नाही मी ना. तर मी काय म्हणत होती मित्रांनो, त्या व्हिडिओमधून मी एवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की जे लोक जे अबोर्शन करतात ना, कुठली म्हणा, भारतातली कुठली पण म्हणा, कुठले लोक जे अबोर्शन करतात त्यांना काय वाटते की बुवा आपलं जे बाळ आहे ते अजून जन्माला आलेलं नाही आहे आणि त्या जन्मालाच आलं नाही तर त्याला का जीव आहे का, काय होते काय नाही, असं तसं असा विचार करतात, जाऊ दे म्हणतात, अजून जन्माला आलंच नाही ते पाडून टाकण्याचा विचार करतात किंवा गोळ्या घेतात, काही काही पण करतात. पण कुठंतरी त्या लेकराचा अधिकार आहे, त्याला पण जगावं असं वाटते, त्याला पण आयुष्यामध्ये त्याला पण जीवन जगावं वाटते, त्याला पण दुनिया पाहावं असं पाहावी वाटते ना, बरोबर आहे ना? त्याला पण आयुष्य बघावं वाटते, आयुष्यामध्ये यावं वाटते. पण लोक काय करतात, विचार करत नाही, डायरेक्टच ठाम निर्णय घेतात आणि स्वतःच्या बाळाचं का असे ना पण त्याचा जीव घेतात. पण हे पाप आहे एक आणि गलत गोष्ट आहे. तर मला हाच मेसेज लोकांपर्यंत पोहोचवायचा होता. तर सो सर्वांनी कोणी पूर्ण बघितला, कोणी अर्धा बघितला व्हिडिओ काय, तर सर्वांनी तरी चांगला सपोर्ट केला, त्यासाठी धन्यवाद मनापासून सर्वांचे. कमेंट करा पटापट आणि सांगा कमेंट करून कुठून व्ह्यू लाईव्ह कुठून बघून राहिले तुम्ही. आता मस्तपैकी हरभऱ्याची भाजीच बनवते मी. तापीमुळे तोंड पण खराब झालं सगळं. हरभऱ्याची भाजी करून टाकते. करा मित्रांनो, कमेंट करा पटापट, कमेंटमध्ये बोला या लाईव्हमध्ये आणि कमेंट करा. आता टाकता कमेंट. कृष्णा म्हणतात की जरा हळू बोला, आरामात बोला. तर मी आरामात बोलायला लागली आता. म्हटलं चला बुवा आपण पण आरामात बोला, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण सुचणार नाही. कमेंट करा का बाईचे बडबड ऐकावं, है की नाही?
रीताताई करा कमेंट. ताई, झाली का सुट्टी? अरे भाऊ, कमेंट करा रे कोणीतरी. भाजी निवडणं होते असं करता करता स्वयंपाकाचा टाइम होते. तुम्ही मले पाहता, मी तुम्हाला पाहतो, बस सिलसिला चालूच. कमेंट करा, कमेंटमध्ये बोला काही. थंडी वाजते बापा, कानावर काही काढायला पुरत नाही. आणि सर्वांसाठी एक आणखी खूप मोठं सरप्राईज आहे मित्रांनो, खूप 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 मोठं सरप्राईज आहे, पण ते काही मी सध्या सांगत नाही काय सरप्राईज आहे. तर म्हटलं चला, म्हटलं आता आणखी काही दिवस थांबा, नंतर तुम्हाला सर्वांना सांगणार की सरप्राईज आहे काय. अचानकच सरप्राईज मिळाला होता तर मला पण खूप खुशी झाली होती, चांगलं वाटलं होतं मला. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण मी शेअर करणार, पण सध्या नाही, ही वेळ नाही आता सांगण्याची. तर सरप्राईज काय तुम्हाला ते सर्वांना सांगणार मी, पण त्याची सही वेळ आल्यावर, खरी वेळ आल्यावर मी तुम्हाला सरप्राईज काय आहे ते पण सांगणार आहे. आणि कुठला आहे काय आहे सांगणार. मला पण घाई झाली सरप्राईज सांगायची, पण म्हटलं चला, म्हटलं आता काही दिवस आपण शांत राहू, नंतर आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगून देऊ, बरोबर आहे ना? तर काही दिवस आणखी चुपचाप बैठेंगे. तर चला मित्रांनो, खूप वेळ झाला आता, तुम्ही काही कमेंट करून नाही राहिले. पटापट मी जाते मग आता, स्वयंपाक बाकी आहे माझा. भेटू परतच्या परत लाईव्हमध्ये भेटू. चला तर बाय. खूप वेळची मी बसली, भाजी पण निवडणं झाली आपली हरभऱ्याची पूर्ण पा, पण तुम्ही काही कमेंट करून नाही राहिले.